तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? मग स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. लय 2-4 दिवस झालं मी ब्लॉग सोडलेला. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा मित्रांनो, मला कोणीतरी विचारलं की ताई तुमचा असा अपमान करतात तर लोक काही पण बोलत येतं, तर तुम्ही हा सोशल मीडियाचा नाद सोडून द्या. दादा, लोक बोलतात म्हणून, आपला अपमान करतात म्हणून, त्याच्यासाठी लोकांसाठी आपण आपली नुकसान नाही करून घ्यायची दुसऱ्यांसाठी, की ते बोलतात म्हणून मी माझं काम सोडून देईन असं नाही आवडत मला. मी प्रत्येक गोष्टीला सामोरं जात आले, प्रत्येक गोष्टीला मी ना अशी इग्नोर केली नाही. कोणी काही म्हणू दे, कोणी काही बोलू दे, कधी डोक्यात घेतलं नाही मी. लोकांच्या नादी लागलं ना घराचा खेळ खंडोबा लगेच होऊन बसन. मी कोणाच्या नादी लागत नाही, पण कोणाला ना रिप्लाय द्यायला जात नाही ना कोणाला विचारायला जात नाही मी. हे लोकांचे कामं कसे असतात, बोलायचं काम असतं, पुढं चाललं ह्याला मागं कसा खेचून घ्यायचं असे कामं असतात. आणि अशा गोष्टीकडं लक्ष कधी नाही द्यायचं आणि तुम्हीसुद्धा देऊ नका. अगर तुम्ही तुमचा चॅनल चालवला असेल ना की लोकं बोलतात आणि कोण काय म्हणतंय ह्याच्याकडं तुम्हीसुद्धा लक्ष देऊ नका. मी सांगते तुम्हाला, तुम्ही मला चांगल्यासाठी सांगितलं आणि खरंच मनापासून धन्यवाद. तुम्ही जे पण मला कधी काय सांगतात बोलतात चांगलंच बोलतात. आणि मग काय कमेंट असतात तुमच्या, खूप सुंदर कमेंट असतात, छान कमेंट करता. माझी मोठी पण आयडिया आहे त्याच्यावर पण तुम्ही छान छान कमेंट करता आणि चांगलंच सांगता. तर तुम्हाला सांगू, माझं लहानपण ना, त्या लहानपणा माझ्या म्हणजे पहिल्या दिवसाबद्दल तरी कोणीतरी विचारलं होतं, तर माझं लहानपण असं आलं ना, दुसऱ्याच्या दारातच, तिथंच लहानाचे मोठे झाले. एक हक्काचं घर नव्हतं, दुसऱ्याच्या दारातच लहानपण माझं आलं. तर मग त्यांच्याच हातात जीवन होतं, कोण नीट बोलत असेल, पण नाही, मी कधी हार मानली नाही आणि अजून पण नाही. परिस्थिती माझी नाजूकच आहे, पण मी हार मानत नाही कधी कोणत्या गोष्टीला. जे समोर आलं आहे ते भ्यायचं नाही त्या गोष्टीला, जे नशिबात आहे तेच होणार आणि समोर आलेलं संकट पार पाडायच लागणार, त्याला भ्यायचं नाही कधी. अशा लहानपणी कोण नसताना, कोणाचा सहारा नसताना मी लहानाची मोठी कशी झाले, कशी इथपर्यंत आले, कोणी लगीन केलं, कशी एकटी सामना करीत आलेली मी. हां, कोणाचा सपोर्ट नव्हता ना कोणाचा सहारा नव्हता, मी एकटी सामना करीत आलेली. आणि हे अशा गोष्टीला भेट नाही मी. हे शिव्या देतात आणि काय म्हणतात, या गोष्टीला भेट नाही. खूप मोठ्या संकटातून बाहेर पडलेले मग काय काय वेळेस. आणि ते संकट आणणारे कोण? आपल्याच घरातले, बाहेरचे नाहीत. बाहेरचे एक परशे बाहेरचे परवडले, पण घरचे नाही.
कधी कधी असं होतं. खूप खूप काही हालातून दिवस काढलेले आहेत. आणि आजपर्यंत मला असं म्हणजे कुणी आपलंसं मानलं आहे, आपलं म्हणून बात केली, असं कधी नाही. मी कधी ह्यांच्या दारात जात पण नाही. त्याच्यासाठी कोण काय म्हणेन म्हणजे अशी एक काय म्हणतात ना, हे इच्छा मेल्यावानी झालेली आहे. कोण काय म्हणेन, कोण काय बोलेन, कोण काय वाईट बोललेलं असं मला काय फरक पडत नाही आणि चांगलं कोणी बोललेलं फरक पडत नाही मला. मी माझी मी, माझी मुलं आणि माझा नवरा, जे माझ्या घरातलं कुटुंब मला सांगन तेच खरं असतं माझ्या डोक्यामध्ये. असं काम आहे माझं. काही काही लोकांनी तर हे चालू चॅनल आयडिया बंद केलेले आहेत. हे असे तुम्ही सांगता ना मला की ताई बंद करा तुम्ही, लोक काही बोलते तर चालू कामं बंद करून बसलेले आहेत. असे हे बावळट लोक असे काय काय कमेंट करतात, काय काय बोलतात, ह्याच्यामुळं चालू कामं सोडून काय काय लेडीज गप्प बसलेले आहेत की नको अशा बावळटांच्या कुठं नादी लागायचं. पण तसं नाही करायचं. अशा लोकांना ना सरतोड उत्तर द्यायचं असतं. कोणाला भिवून नाही राहायचं. आपण आपल्या घरात राहतो, घरात खातो. आणि काय ह्या लोकांना बोलायचं? मला एक सांगा तुम्ही, माझ्या मुलांचा, माझ्या नवऱ्याचा, माझ्या कुटुंबाची जर मला साथ असेल, त्यांची काहीच हरकत नाही, त्यांचं काहीच म्हणणं नाही, तर मग मला कोणाला भिण्याची गरजच नाही ना. माझ्या घरातल्यांची मला साथ आहे. आज सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवायचं तर ह्यांना भिण्याची गरज नाही ना. असा गैरसमज आहे तुमचा की माझ्या कुटुंबामधले माझ्या व्हिडिओमध्ये कोण नसतात, तो गैरसमज आहे तुमचा. हां, कॅमेऱ्यासमोर नसतात पण कॅमेऱ्याच्या मागं ते माझ्यासोबत आहेत. असं काय नाही की त्यांना आवडत नाही की ते बनवत नाही. आता पण मी हा व्हिडिओ बनवते, ना, सगळे इथंच आहेत माझे. असं काय नाही की मला त्यांचं म्हणजे त्यांना माझा राग येतो की कोण काय बोललेलं, त्यांचा फुल सपोर्ट आहे का? ते का माझे कमेंट वाचत नसते का? कोणी काय बोललेलं वाचतात ना ते पण. पण ते स्वतः मला सांगते, जाऊ दे, ही अशा घाण लोकांकडे लक्ष देऊ नको, तुझं काम तू चालू ठेव. मग फुल माझ्या मुलांचा सपोर्ट आहे. आता माझी मुलं काय बारीक नाही, तर लग्नाला आलेले आहेत माझी मुलं, त्यांचा सपोर्ट आहे मला. कधी कधी ते व्हिडिओमधलं काही समजत नाही ना, तर ते मला नीट करून देतात. मला नाही एवढं जास्त समजत हे यूट्यूबमधलं, का मुलांना दिसत नाही माझ्या. त्याच्यासाठी मी ना असे बावळट लोकांकडनं जास्त लक्ष देत नाही मी. हे अशा लोकांच्या डोक्याला डोकं द्यायचं म्हणलं ना, आपले स्वतःचे नुकसान करून घ्यायचं काम आहे दादा. आणि तुम्ही सांगता ना, तर तुम्ही काय वाईट सांगत नाही, चांगलंच सांगता तुम्ही. पण मी खरंच अशा लोकांकडे लक्ष देत नाही कधी. माझा स्वभावच लय वेगळा आहे.
मी जास्त माझ्या कुटुंबाकडं, माझ्या मुलांकडं, माझ्या नवऱ्याकडे लक्ष देत असते. आता हा व्हिडिओ बनवते ना, हा व्हिडिओ बनवायचा, सोडून द्यायचा, विषय संपला. जास्त परत हे नाही करायचं, कोण काय म्हणेन, कोण काय बोलेन. दोन दोन दिवस ते बघायला पण जात नाही मी, असं करते. ही अशी ही वाईट लोकं बोलणारे असतात नाही, एवढं डोकं खराब होतं ना त्यांना, एवढं समजत नाही की एक अनोळखी लेडीज आहे, तिची बदनामी कशी करायची, तिला वाईट कसं काय बोलावं आपण, हे पण ह्या लोकांना समजत नाही. ते काय म्हणतात ना दादा, ही अशा लोकांच्या ना रक्तातच वाईट गुण असतो, त्यांच्या रक्तातच वाईट गुण असतो की एखाद्या स्त्रीला बदनाम कसं करायचं, तिला वाईट कसं बोलायचं, ती वरती पुढं चाललेली तिला माघारी कसं खेचून घ्यायचं, हे अशा लोकांच्या रक्तात गुण असतो. याला औषध पण नसतं. त्याला ना ते घाण असते ना, ते घाण घाण करायलाच जाणार ते चांगल्या ठिकाणी. त्याच्यामुळं माझे पोरं मला सांगतात, मम्मी तू व्हिडिओ बनव, काही प्रॉब्लेम नाही, पण एक कोणासंग भांडण करू नको, कोणाला उलटं बोलू नको, कोणाबद्दल व्हिडिओ बनवू नको. तू तुझी काही पण बोलत राहा, काही पण म्हणत राहा तुझ्याबद्दल, कोणाचं फॅमिलीतल्या कोणाचं नाव घेऊन की आपल्या यूट्यूबवर आपली फॅमिली असेल त्यांच्याबद्दल कधी असे व्हिडिओ कधी असे बनवू नको. माझ्या पोरांचा पहिल्यापासून मला सांगणं आहे, तू स्वतःचे बनव, तू जेवण बनवताना बनव, पण ती जेवण बनवताना कुठं टाईम भेटतो? हां, कुत्र्यावानी धावपळ पाठीमागं असते, ते रेसिपी बनवायला कुठं टाईम भेटतो? तेवढंच म्हणणं आहे पोरांचं. दुसऱ्यांबद्दल व्हिडिओ बनवायचे नाही. आणि कोणी काय म्हणलं तर त्याचे ID सामने आणून त्याला शिवी देणं, त्याला वाईट बोलणं, हे पण करायला जाऊ नको. नाही आवडलं तू ब्लॉक करून टाकशील. आणि मी ते करते. मला जास्तच एखादी व्यक्ती त्रास द्यायला लागले ना की सारखेच वाईट कमेंट येतात, सारखेच घाण बोलतात, मग ते इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, पेज असो, ब्लॉक करून टाकते मग मी जास्त डोक्याच्या वरती गेल्याच्या नंतर. ॲक्च्युली मुलं माझे काय म्हणत नाहीत. त्यासाठी दादा अशा लोकांना भिवून नसतं जमत.